नमस्कार, माझे नाव जस्वी धीरेश काणेकर. मी तृतीय गटात आहे. मी विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली इथे दुसरीत शिकते. मी आज जीवन आणि मैत्री या विषयावर दोन श्लोक म्हणणार आहे. पहिला श्लोक: आलस्यस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. अर्थ: आळस केला तर विद्या प्राप्त होणार नाही, विद्या नसल्यास धन प्राप्त होणार नाही आणि धन नसल्यास चांगले मित्र मिळणार नाही, मित्र नसल्यास सुख मिळणार नाही. दुसरा श्लोक: विद्या मित्र प्रवासेषु भार्या मित्र गृहेषु च व्याधिश्चौषधं मित्र धर्मी मित्र मृतस्य च. अर्थ: जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा विद्या आपला चांगला मित्र असतो. जेव्हा आपण घरात असतो तेव्हा बायको आपली चांगली मित्र मैत्रीण असते आणि जेव्हा आपल्याला बरं नसतं तेव्हा औषधं आपली चांगली मित्र असतात आणि जेव्हा आपला शेवटचा क्षण येतो तेव्हा धर्म हा आपला चांगला मित्र असतो. धन्यवाद.